नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे, विश्वकेसरी फाउंडेशन प्रस्तुत शास्त्रवचन या यूट्यूब मालिकेमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. आपल्याला शास्त्रवचन ही मालिका आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं जे आमच्या मनामध्ये आलं, जो आमचा मानस होता, त्यातला मुख्य उद्देश हा की आपण ज्या काही क्रिया करतो, धर्मशास्त्रीय गोष्टी करतो, ती पूजा असेल, अर्चा असेल, व्रत असेल, उपवास असेल, अनुष्ठान असेल, पारायण असेल, तीर्थयात्रा असेल, अन्य कुठलंही असेल, ह्या सर्व गोष्टी करत असताना प्रत्येक व्यक्तीचं एक प्रयोजन असतं की आम्ही हे कशाकरता करतो आणि हे केल्याच्या नंतर आम्हाला उचित असं फळ मिळावं. परंतु खरंच आपल्याला या गोष्टींची फळं मिळतात का? किंवा हे सर्व करत असताना जर आम्हाला ह्याची फळं मिळत नसतील, यामध्ये वैगुण्य उत्पन्न होत असेल तर ते वैगुण्य अथवा दोष का उत्पन्न झाला ह्याचं मार्मिक उत्तर आम्हाला मिळत नाही. आपल्यासाठी ही मालिका याकरता अत्यंत उपयोगी आहे. प्रत्येक व्यक्ती जीवनामध्ये ही सर्व क्रिया करत असताना, आता कोणाला देवभक्ती म्हणून कोणी नामस्मरण करत असेल, कोणी मंत्रजप करत असेल, कोणी पूजा करत असेल, कोणी उपवास करीत असेल, रोजचे काही अनुष्ठान असतील, दान असेल, ह्या सर्व क्रिया करत असताना ह्या क्रियांमध्ये नेमकं शास्त्र तुम्हाला ही क्रिया कशी करायला सांगते ह्याचं भान आपल्याला असायला हवं, ह्याची माहिती आपल्याला असायला हवी. साधं उदाहरण द्यायचं असेल तर रोज देवाची पूजा करत असताना शंख कुठे ठेवावा, घंटी कुठे ठेवावी, दिवा कुठे लावावा, देवाला फुलं कशी वाहावीत, कुठली फुलं कुणाला वाहावीत, कुणाला कुठली फुलं चालत नाही, नैवेद्य कुणाला कुठला द्यावा, नैवेद्य कसा द्यावा, ह्या सर्व गोष्टींकरता ही उदाहरणं दिली. ह्या आणि ह्याच्या व्यतिरिक्त अन्य खूप गोष्टी आहेत ज्याकरता आपल्याला शास्त्राची अत्यंत गरज आहे. शास्त्राप्रमाणे आणि धर्मशास्त्राने दिलेल्या नियमांप्रमाणे जर आपण व्रत, उपवास, दान, पूजा आदी ह्या सर्व गोष्टी जर केल्या तर आपल्याला उचित असं त्याचं फळ निश्चित मिळतं. ह्याच करता आणि धर्मशास्त्र आपल्याला कळावं आणि आपल्या कुठल्याही क्रियेमध्ये वैगुण्य उत्पन्न होऊ नये, आपल्याला सर्व केलेल्या पूजा अर्चांचं उत्तम फळ मिळावं ह्याकरता म्हणून आम्ही ही मालिका सुरू करतो आहोत. नमस्कार.